अहिल्यानगर शहरामध्ये झेंडीगेट यांनी त्यांच्या साथीदारांमार्फत गोवंश जातीच्या जिवंत जनावरांची कत्तल केली असून तपास पथकानं मिळालेल्या माहितीनुसार पंचांसमक्ष दिलेल्या ठिकाणी जाऊन खात्री करत घटनेच्या ठिकाणी एका बंदिस्त जागेमध्ये एक इसम गोवंश जनावरांची कत्तल करताना आढळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याचं नाव विचारलं असता त्याने झेंडीगेट अहिल्यानगर येथील अख्तर हुसेन कुरेशी, राहणार बाबा बंगाली चौक, झेंडीगेट अहिल्यानगर असल्याचं सांगून साथीदारासह बंदिस्त जागेत गोवंश जातीचे जिवंत जनावरांची कत्तल करत असताना काही जिवंत जनावरे डांबून ठेवलेली दिसली. मिळालेल्या माहितीवरून पथकानं नमूद ठिकाणी पंचांसमक्ष जाऊन खात्री केली असता बंदिस्त जागेमध्ये काही जिवंत जनावरे डांबून ठेवलेली आढळून आली. तीन इसम गोवंश जनावरांची कत्तल करताना आढळून आल्यानं या इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावं विचारली असताना हासनेन सादिक कुरेशी, मुजक्कीर मुस्ताक कुरेशी, निसार अहमद मुस्तार कुरेशी पंचांसमक्ष घटनाच्या ठिकाणावरून 2,80,000 रुपये किमतीच्या 7 गायी, 20,000 रुपयाची एक गोवंश जातीचा गोरा, 90,000 रुपये किमतीचा 300 किलो गोमांस, 200 रुपये किमतीचा एक लोखंडी सुरा आणि 1 लाख रुपयाची सुझुकी कंपनीची MS 16 CK 1666 ही मोटरसायकल असा एकूण 4,90,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आरोपीकडे जप्त मुद्देमालाबाबत विचारपूस केली असताना अख्तर हसन कुरेशी हा फरार असून मजीद सादिक कुरेशी फरार आहे. तौसिफ मुस्ताफ कुरेशी, शहबाज मुस्ताफा कुरेशी, मुज्जा मुस्ताफा कुरेशी हे सर्व व्यापारी मोहल्ला झेंडीगेट अहिल्यानगर या ठिकाणचे राहणारे असून हे फरार आहेत. या आठही आरोपींविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिनियम 1995च्या सुधारित 2015च्या कलम 5 अ ब क 9 या प्राण्यांना निर्दयतेने वागवण्याच्या कलम 3 आणि 11 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.